shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेश उत्सवानंतर शारदीय नवरात्री हा सण संपूर्ण देशभरात अगदी थाटामाटात साजरा केला जातो. यंदा 22 सप्टेंबरपासून या शारदीय नवरात्रीची सुरुवात होणार आहे. वर्षभरात एकूण 4 नवरात्री साजऱ्या केल्या जातात. त्यापैकी 2 नवरात्री या गुप्त नवरात्री म्हणून आपण साजऱ्या करत असतो आणि 2 नवरात्री या प्रत्यक्षात साजऱ्या केल्या जातात. त्यामध्ये चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र या 2 नवरात्री आपण अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरी करत असतो. दरवर्षी शारदीय नवरात्रीची स्थापना अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला केली जाते. या काळात 9 दिवस देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. तसेच या काळात अनेक भाविक मनोभावे देवीची पूजा करतात आणि उपवास करत असतात. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व दिले गेले आहे. अश्विन महिन्यात शरद ऋतूची सुरुवात होत असल्याने याला शारदीय नवरात्री असे म्हणतात. पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले. 10व्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे 9 दिवस देवीची पूजा ही केली जाते. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसात अनेक जणांच्या घरामध्ये पहिल्या दिवशी घटस्थापना केलेली असते. तसेच देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची मनोभावे पूजा, आराधना आणि सेवा करत असते. पण या सर्व गोष्टी करत असताना कळत नकळत आपल्या हातून काहीतरी चुका ज्या आहेत तर त्या घडत असतात की ज्यामुळे आपल्याला नवरात्रीमध्ये केलेल्या सेवेचं, व्रताचं फळ मिळू शकत नाही. त्यामुळे या नवरात्रीच्या 9 दिवसात आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत, कोणत्या नियमांचे पालन आपल्याला करायचे आहेत. नवरात्रीच्या या 9 दिवसात काही नियमांचे पालन करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा, आराधना, सेवा, उपासना करतो त्याच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर येते. आणि असे काही कामं आहेत जी नवरात्रीमध्ये आपल्याला चुकूनही करायची नाहीत. जर तुम्ही या नियमांचे पालन केले तरच तुम्हाला केलेल्या व्रताचं, सेवेचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तुम्ही जे काही व्रत केलं आहे तर त्या व्रताचं तुम्हाला शुभ फळ प्राप्त होईल आणि देवीचा आशीर्वाद हा देखील प्राप्त होईल.
तर अशी कोणती कामे आहेत जी महिलांनी चुकूनही करायची नाहीत, कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, यंदा 2025मध्ये अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून म्हणजेच 22 सप्टेंबरपासून अनेक जण आपल्या घरामध्ये आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना करत असतात आणि आपण प्रत्येकजण या 9 दिवसांच्या दरम्यान आपल्या यथाशक्तीने देवीची पूजा, सेवा, आराधना करत असतो. मग त्यामध्ये दुर्गाशक्तीचा पाठ असेल, अखंड दिवा असेल किंवा अखंड दिव्यामध्ये तेल घालणं असेल, देवीच्या एखाद्या मंत्राचा जप असेल, त्याचबरोबर रोजची आरती असेल, नैवेद्य, माळ अशा अनेक सेवा ज्या आहेत तर त्या आपण करत असतो. त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्याला काळ्या रंगाचे कपडे जे असतात तर ते चुकूनही परिधान करायचे नाहीत, कारण नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितला आहे. त्यामुळे या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही काळ्या रंगाचे कपडे हे घालायचे नाहीत. त्याचबरोबर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये 9 रंगांचे सुद्धा खूप महत्त्व असते. दरवर्षी तिथीनुसार हे रंग जे आहेत तर ते ठरवले जातात. यावर्षीचा पहिला रंग असणार आहे पांढरा रंग. परंतु पांढरा रंग जरी असला तरीही आपल्याला पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी किंवा पूर्ण पांढऱ्या रंगाचा ब्लाऊज त्यावरती आहे तर अशी साडी चुकूनही नेसायची नाहीत. तुमच्याकडे पांढरी साडी आहे, त्या पांढऱ्या साडीवरती लाल, पिवळ्या, निळ्या, गुलाबी रंगाची डिझाईन असेल किंवा ब्लाऊज वेगळ्या कलरचा असेल तर अशी पांढऱ्या रंगाची साडी जी आहे तर ती तुम्हाला परिधान करायची आहे. चुकूनही पूर्ण पांढरा रंग जो आहे तर तो परिधान करायचा नाही. त्यानंतर पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये घट बसविलेले असतात, घटस्थापना केलेली असते, अखंड दिवा प्रज्वलित केलेला असतो आणि साक्षात देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते. तर या दिवसांमध्ये आपल्याला घरातील वातावरण हे पवित्र आणि मंगलमय ठेवायचे आहेत. म्हणजेच या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही भांडण, तंटा, कटकटी, अपशब्द बोलणे, शिव्या देणे अवश्य टाळायचं आहे, कारण यामुळे आपल्या घरामध्ये देवी ही स्थिर राहत नाही, त्या घरातून लगेच काढता पाय घेत असते आणि आपण जी काही सेवा करत असतो तर त्या सेवेचा आपल्याला कुठलंही फळ प्राप्त होत नाही.
किंवा इतरांशी खोटं बोलणे, रागवणे, एकमेकांवरती विनाकारण चिडचिड करणे, शक्यतो या गोष्टी ज्या आहेत तर त्या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत. नवरात्रीचा सण हा स्वच्छता आणि सात्विकता, पवित्रतेचे प्रतीक असल्यामुळे आपल्याला या काळामध्ये जास्तीत जास्त देवीची सेवा, पूजा करायची आहेत. चुकूनही आपण आपल्या घरातील वातावरण हे बिघडू द्यायचं नाहीत, कारण इकडे देवीची सेवा आपण करत असतो आणि तिकडे असं काहीतरी वाईट कृत्य केलं तर आपल्याला केलेल्या सेवेचं फळ जे आहे तर ते मिळणार नाहीत. त्याचबरोबर देवीला स्वच्छता ही खूप प्रिय आहेत. जिथे स्वच्छता आहे तिथेच देवी वास करत असते. त्यामुळे या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला आपलं घर हे अजिबात घाणेरडे ठेवायचं नाहीत. खरकाटी भांडे तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ठेवू नका. जेवढं स्वच्छ तुम्हाला घर ठेवता येईल तेवढं स्वच्छ तुमचं घर तुम्हाला ठेवायचं आहे. तसेच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या दारामध्ये कोणतीही गाय, कुत्रा, मांजर असे कोणी आले तर आपण त्यांना थोडे का होईना काहीतरी खायला जे आहे तर ते आवर्जून द्यायचं आहे. कुणी भिक्षुक जरी आले असतील तर त्यांना देखील आपण रिकाम्या हाताने तसंच पाठवू देऊ नका. काहीतरी तुम्ही त्यांना खायला देऊ शकतात, थोडं धान्य देऊ शकतात. मग एखादी अनोळखी व्यक्ती असेल, त्यामध्ये जर सवासनं किंवा कुमारिका असेल तर त्यांनासुद्धा तुम्हाला काही ना काही जे आहे तर ते द्यायचं आहे. मग त्यामुळे तुम्ही खाण्याच्या वस्तू देऊ शकतात, फळं देऊ शकतात, दूध, चहा, पाणी किंवा किमान थोडीशी साखर का होईना तुम्हाला अवश्य द्यायचे आहेत. कारण या दिवसांमध्ये देवी सगळीकडे वास करत असते आणि देवी कोणत्या ने कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे या 9 दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. आणि तसेच या दिवसांमध्ये तुमच्या घरात एखादी सवासना स्त्री आली तर तिला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. थोडीशी साखर किंवा एखादा गोडाचा पदार्थ जो आहे तर तो सुद्धा तुम्ही देऊ शकता. घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, कुळाचार करत असतो आणि त्यामुळे काही नियमांचं पालन जे आहे तर ते आपल्याला करणं खूप महत्त्वाचं असतं. तर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्ही चुकूनही नखे कापू नका, पुरुषांनी दाढी करू नका. ज्यांना नखं कापायचे आहेत किंवा दाढी करायच्या आहेत त्यांनी नवरात्र सुरू होण्या एक दिवस अगोदरच या सगळ्या गोष्टी करू घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही नवरात्र संपल्यानंतर या गोष्टी ज्या आहेत तर त्या करू शकता. परंतु नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही या गोष्टी ज्या आहेत तर त्या अजिबात करायच्या नाहीत. तसेच पुढचा नियम हा अत्यंत महत्त्वाचा आहे.
नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते, घट बसवलेले असतात आणि अनेक स्त्रियांना घट बसवल्यानंतर किंवा घट बसवण्याच्या अगोदर अडचण येते, मासिक धर्म येतो किंवा घटस्थापना केल्यानंतर 2-3 दिवसानंतर अडचण आली तर घरातल्या कोणालाही घटाची पूजा किंवा घटाला माळ पाणी करायला सांगायचं आहे. मात्र शक्यतो तिथे तुम्हाला चुकूनही स्पर्श करायचा नाहीत, कारण देवीला स्वच्छता ही खूप प्रिय आहे. आणि जर तुमच्या घरात एखादा पुरुष असेल, एखादी व्यक्ती असेल किंवा शेजारची एखादी व्यक्ती असेल तर तिच्याकडून जर तुम्ही हे 2 ते 3 दिवस जोपर्यंत तुम्हाला अडचण आहे तोपर्यंत तुम्ही घटाला पाणी, माळ, नैवेद्य किंवा आरती जी आहे तर ती करून घेऊ शकता. जर नवरात्रीच्या दरम्यान स्त्रियांना मासिक धर्म आला तर त्या स्त्रीने पूर्ण 5 दिवस विटाळ जो आहे तर तो पाळायचा आहे आणि यानंतरच तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर पुढचा नियम हा देखील अतिशय महत्त्वाचा आहे. नवरात्रीचे जे 9 दिवस असतात तर ते सर्वात शुद्ध पवित्र मानले गेले आहे आणि या दिवसांमध्ये सर्वात जास्त महत्त्व पवित्रता आणि स्वच्छतेला आहे. त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला घरामध्ये चुकूनही मांसाहार करायचा नाही, तसेच घराच्या बाहेर जाऊन सुद्धा मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे सुद्धा पूर्णपणे टाळायचं आहे. एखाद्या व्यक्तीला उपवास असो किंवा नसो पण बाकीच्यांनी ह्या नियमांचे पालन जे आहे तर ते नक्कीच करावं. त्याचबरोबर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण घरात अखंड दिवा लावलेला असतो. अखंड दिवा लावलेला असताना कोणीही आपल्या घराला लॉक लावून बाहेर जायचं नाही. जर काही महत्त्वाच्या कामानिमित्त किंवा प्रवासासाठी तुम्हाला जायचं असेल तर घरी एक तरी सदस्य हा नक्की असावा, कारण अखंड ज्योत ही पेटलेली असते आणि ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष काळजी घ्यावी लागते. आणि जर तुम्ही नोकरी करत आहे, दोघेही नवरा बायको नोकरी करत आहे, तर अशा स्थितीमध्ये तुम्हाला सकाळी जाताना अखंड दिव्यामध्ये भरपूर तेल घालायचं आहे. दिव्याची काजळी ही काढून घ्यायची आहेत. तसेच दिव्याला हवा लागणार नाही याची विशेष काळजी घेऊन तुम्ही जाऊ शकता. संध्याकाळी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवून तुम्हाला पुन्हा एकदा अखंड दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. दिव्याची काजळी जी आहेत तर ती तुम्हाला काढून घ्यायची आहेत. तसेच ज्यांचे नवरात्रीचे 9 दिवस उपवास असतात तर त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे आवर्जून टाळावे. अंथरुणाऐवजी जमिनीवरती झोपावे.
जमिनीवर झोपू शकत नसेल तर तुम्ही चटाई वापरू शकता, परंतु चुकूनही तुम्हाला गादी किंवा बेडवरती झोपायचं नाही. त्याचबरोबर नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये चुकूनही तुम्हाला चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या अजिबात वापरायच्या नाहीत, ज्यामध्ये चप्पल असेल, पर्स असेल, बेल्ट असेल किंवा तुमचा शूज असेल, तशा कोणत्याही चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या या नवरात्रीमध्ये वापरू नये, कारण या वस्तू अशुद्ध मानल्या जातात. जनावरांच्या कातड्यांपासून या वस्तू बनवल्या गेल्या आहेत, त्यामुळे या दिवसांमध्ये तुम्हाला या वस्तू विकतही घ्यायच्या नाहीत आणि तुम्हाला वापरायच्या देखील नाहीत. तसेच घरातील पुरुषांनी चुकूनही महिलांचा या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अनादर करू नका, त्यांना वाईट बोलू नका किंवा स्वतः एखाद्या स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचा अनादर करू नका, तिला वाईट बोलू नका, कारण नवरात्र हा एक असा सण आहे की यामध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे हा सण आपल्या अवतीभोवती असणाऱ्या महिलांचा आदर करणार आहेत. दुर्गा देवी पण स्त्री शक्तीचा रूप आहे, त्यामुळे या 9 दिवसांसाठीच नाही तर दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा आदर करण्याचे नेहमी लक्षात ठेवा. त्याचबरोबर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चुकूनही कांदा लसूण हा खाऊ नका, कारण धार्मिक ग्रंथामध्ये कांदा आणि लसूण हा तामसिक आहार म्हटला गेला आहे. त्यामुळे शक्यतो सात्विक आणि पचायला हलका असा आहार या दिवसांमध्ये घ्यायचा आहे. तामसिक पदार्थ न खाता मातेची सेवा करावी. त्यामुळे शक्यतो जेवढा पाळता येईल तेवढा हा नियम जो आहे तर तो आपल्याला पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. नैवेद्यासाठी जर तुम्ही काही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये चुकूनही कांदा लसूण तुम्ही वापरू नका, कारण दुर्गा मातेला तुम्ही जे काही अर्पण करता तर त्यामध्ये कांदा लसूण नसणार याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. तसेच नवरात्रीच्या काळामध्ये ब्रह्मचर्याचे पालन सुद्धा करायला सांगितले गेले आहे, त्यामुळे या 9 दिवसांमध्ये ब्रह्मचर्य हे आवर्जून पाळावे. त्याचबरोबर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घट बसवलेले असतात. मातीचा जो घट असतो तर त्याला बरेच जण कलश देखील म्हणतात. तर तो घट असेल किंवा कलश असेल तर तो सुद्धा आपल्याला 9 दिवस जो आहे तर तो चुकूनही हलवायचा नाही. तसेच जो अखंड दिवा असतो तर तो सुद्धा आपल्याला 9 दिवस विझू द्यायचा नाही आणि तो अखंड दिवा सुद्धा आपल्याला हलवू द्यायचा नसतो. त्याचबरोबर नवरात्रीचा उपवास तुम्ही करत असाल तर या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्या घरामध्ये घटस्थापना केली जाते आणि तसेच या दिवसापासूनच व्रताला सुरुवात केली जाते. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्याला उपवासाचा संकल्प करूनच घटस्थापना जी आहे तर ती करायची आहे.
त्याचबरोबर आपल्या घरात जे देवी देवतांचे टाक असतात तर ते सुद्धा विड्याच्या पानावरती ठेवलेले असतात. पहिल्या दिवशी आपण सर्व देवतांना स्वच्छ स्नान घालून त्यांची विधिवत पूजा करून ते विड्याच्या पानावरती स्थापन केले जातात. तर ते डायरेक्ट आपल्याला दसऱ्याच्या दिवशी हलवायचे असतात. दसऱ्याच्या दिवशी सकाळी सर्व देवतांना स्वच्छ करून त्यांना स्नान घालून नवीन वस्त्रावरती त्यांची स्थापना जी आहे तर ती केली जाते, त्यांची पूजा करायची असते. मात्र त्याआधी या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही देव हलवायचे नसतात, कारण देव हे देखील नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये घटी बसलेले असतात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर पुढचा नियम हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण कधीही कन्यापूजन करत असतो किंवा 9व्या दिवशी आपण नवमीला देखील कन्यापूजन करत असतो. तर अनेक जण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना सुद्धा बोलवतात, पण तसं न करता 1 ते 7 वर्षाच्या किंवा 9 वर्षापर्यंतच्या मुलींना आपण बोलावून त्यांचं कन्यापूजन जे आहे तर ते करायचं आहे. कारण अशा मुलींना मासिक पाळी आलेली नसते आणि म्हणून अशा मुलींना कुमारिका म्हणून आपल्याला पूजायचे असते आणि त्यामुळे अशा छोट्या छोट्या कुमारिका बोलावून त्यांचं कन्यापूजन जे आहे तर ते आपल्याला करायचं असतं. त्याचबरोबर पुढचा प्रश्न हा देखील बऱ्याच जणांना पडलेला असतो, तो म्हणजे असा की तुम्ही घटस्थापना केलेली आहे, तुमचे 9 दिवसाचे उपवास सुरू आहे आणि अशातच जर तुम्हाला सुतक पडले तर नक्की काय करावं? तर पहा, जर तुम्हाला अशा वेळेस सुतक पडलं तर तुम्ही उपवास हे पूर्ण करू शकता, परंतु घरामध्ये जी घटस्थापना केलेली आहे तर त्याची पूजा ही तुम्हाला इतरांकडून करून घ्यायची आहेत. दसऱ्याच्या दिवशी घटाचे विसर्जनसुद्धा तुम्हाला इतरांकडून करून घ्यायचं आहे. तुम्ही तिथे कोणतीही पूजा किंवा दिवाबत्ती जी आहे तर ती अजिबात करायची नाही. मग ती घटाला माळ असेल, पाणी असेल, तर अशा कोणत्याही गोष्टी तुम्हाला करायच्या नाहीत. फक्त तुमचा व्रत जे आहे तर ते तुम्हाला 9 दिवस पूर्ण करायचं आहे आणि सेवा जी आहे तर ती तुम्हाला इतरांकडून करून घ्यायची आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.